ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
आपण आलेलो आहोत पुण्यामधील डॉक्टर babasaheb ambedkar या संग्रहालय mueusem. तर बघूया आतमध्ये जाऊन. जसं की तुम्ही बघत असाल, आपण आलो आहोत पुण्यात आता. चला आतमध्ये, जास्त झूम करू नका.
Audio Jungle.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या museumच्या आतमध्ये. तर आतमध्ये तुम्ही बघू शकता की इकडे babasahebांचे चारी बाजूला फोटो आहेत, महत्त्वाचे फोटो आणि त्याच्या फोटोंबद्दल माहिती आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता की babasaheb सगळं त्यांच्या कुटुंबासमेत आणि इकडे माता रमाई यांच्या निधनाचा हा फोटो आहे. त्यांचं निधन झालं होतं त्यावेळी हा फोटो काढलेला आहे. त्यांच्या उजव्या साईडला तुम्ही बघू शकता babasaheb आहेत आणि सगळे महत्त्वाचे क्षणाचे इकडे फोटोग्राफ्स लावलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इकडे आतमध्ये बघू शकता की इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar यांचं महापरिनिर्वाण जे सहा डिसेंबर रोजी झालं, जो अखेरचा श्वास घेतला तोच हा बेड ह्या museumमध्ये आणलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की बघू शकता की तोच क्लॉक आहे. तर इकडे सगळे babasahebांच्या वस्तू आहेत. इकडे तुम्ही माहिती वाचू शकता. प्लीज जरा पॉज करून ही माहिती नक्कीच वाचा. आणि, अं, बघू शकता सगळ्या चेअर्स वगैरे, परत babasahebांचा तो व्हायोलिन, पेट्या, कपाट. तर babasahebांनी ज्या ज्या स्प-, वस्तूंना स्पर्श केला त्या सगळ्याच वस्तू इकडे अवेलेबल आहेत. तर सगळ्या वस्तू या इतिहासाच्या साक्षीदार आहेत. तर नक्कीच ह्या museumला भेट देऊन या सगळ्या वस्तू बघा. म्हणजे बघू शकतो की babasahebांचे कपडे, पुस्तकं तर आलीच.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा बेड, ज्यावरती बाबासाहेबांनी अखेरचा श्वास घेतला तो हाच बेड. इकडे कपडे काठी आहे बाबासाहेबांची आणि हे भव्य दिव्य असं mueusem. तर चला आणखी बघू. तर मित्रांनो, या साईडला तुम्ही बघू शकता इकडे सविता आंबेडकर, जे डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या, माईसाहेब आंबेडकर त्यांना म्हणायचे, त्यांच्या इकडे तुम्ही बघू शकता तर अस्थी आहेत. आणि इकडे त्यांनी वापरलेली सगळी भांडी आहेत, म्हणजे बकेट वगैरे, डायनिंग टेबल आहे, सगळे ताट वगैरे आता खूप क्लीन करून ठेवलेच त्यांनी. म्हणजे बघा या टेबलावरती babasaheb म्हणजे लिहिले सुद्धा की babasaheb ह्या टेबलावरती जेवायचे. ही सगळी जुनी भांडी अजूनही यांनी तशीच ठेवली आहेत नीट क्लीन करून. आणि ह्या अस्थी आहेत माईसाहेब आंबेडकरांच्या. आणि छोटी छोटी भांडी तर खूपच मस्त यांनी ठेवले, देखभाल खूप चांगली केली आहे. मित्रांनो, आपल्या भारतातला सर्वोच्च मानला जाणारा असा पुरस्कार म्हणजे भारतरत्न, तर ते डॉक्टर आंबेडकरांना एकोणीसशे शहाण्णव साली मिळाला त्यांच्या मरणोत्तर. तर तुम्ही बघू शकता हे भारतरत्न तेव्हाच्या राष्ट्रपतींनी दिला. आणि वरती तुम्ही बघू शकता इकडे भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांचा अस्थिकलश. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता इकडे डॉक्टर babasaheb ambedkar यांचे सगळे कॉलेजचे सर्टिफिकेट्स लावलेले आहेत. तर हे तुमच्यासमोर आता हे दिसतंय एल्फिन्स्टन कॉलेजचं आहे, जिकडे babasaheb हे लेक्चरर म्हणून होते एल्फिन्स्टन कॉलेजला. तर इकडे बघा, मी तुम्हाला नाव त्यांचं दाखवतो. बघा, क्लास एक जानेवारी एकोणीसशे आठ, Elphinstone college for the month. इकडे बाबासाहेबांचं तुम्ही नाव बघू शकता, तीन नंबरवरती नाव आहे.
आणि हे सातारामधलं बाबासाहेबांचं ॲडमिशन, जेव्हा साताऱ्यामध्ये babasaheb राहत होते तेव्हा त्यांचं शाळेमध्ये ॲडमिशन केलं होतं, ते साताऱ्यातल्या शाळेमध्ये त्यांच्या नावाचं ॲडमिशन, तर तिकडे भीमा आंबेडकर असं टाकलं होतं. आणि हे babasaheb ambedkar यांचं खरंच मस्त mueusem आहे. इकडे चारही बाजूला तुम्ही बाबासाहेबांचे फोटो, त्यांची माहिती, त्यांनी वापरलेल्या वस्तू या सगळ्यांची इत्थंभूत माहिती यांनी ठेवली आणि खरंच खूप मस्त देखरेख सुद्धा केली. सगळे भांडी अजूनही खूप चकाचक आहेत, खूप मस्त आहे, देखरेख खूप छान केली आणि खूपच मस्त केलेलं आहे. सगळ्या बाजून तुम्ही बघू शकता, चारही बाजून फक्त बाबासाहेबांचे फोटोग्राफ्स, त्यांची माहिती, म्हणजे एक नुसतीच माहिती नाही, फक्त एक ज्ञान प्राप्त आलं की बाबासाहेबांनी काय करून ठेवलं आहे. तर खूपच आवडलं मला इकडे येऊन, कारण की स्पेशली मुंबईवरून आलो होतो हे बघायला. हम्म, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा माझी नजर जाता आता ह्याच बेडवरती गेली की ह्याच तो बेड आहे ज्यावरती बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. तर तोच हा बेड, पुन्हा माझी नजर त्यावरतीच गेली. तर मित्रांनो, काल आपण तळेगाव दाभाडे इथे गेलो होतो babasaheb ambedkar यांच्या pune येथील घरी आणि आज आपण आलो होतो डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या mueusem मध्ये. तर इकडे आपण बाबासाहेबांच्या बऱ्याचशा वस्तू अशा बघितल्या ज्या इतिहासाचं साक्षर होता आलं. म्हणजे तुम्ही माझ्या मागे बघू शकता की हाच तो बेड जो मी तुम्हाला सारखा दाखवतोय की ज्यावरती बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. तर हाच तो बेड. आणि मला खरंच इकडे खूप म्हणजे भारी, म्हणजे मला सगळ्या वस्तू इथं बघता आल्या बाबासाहेबांच्या आणि खूप भारून गेलोय मी. म्हणजे बाबासाहेबांची वस्तू असेल, कपडे असतील, तर खरंच मित्रांनो इकडे तुम्ही जर पुण्यातले असाल तर नक्कीच इकडे येऊन भेट द्या आणि मी तुम्हाला नक्कीच त्याचा ॲड्रेस मला पाठवतो. तर मित्रांनो, सध्या आपला pune दौरा चालू आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहि बघितलं की आपण गेलो होतो तळेगाव दाभाडे इकडे डॉक्टर babasaheb babasaheb ambedkar यांच्या राहत्या घरी आणि आज आपण आलेलो आहोत डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या mueusem मध्ये, जे की आहे सेनापती बापट रोड ह्या ठिकाणी. तर ह्या mueusem मध्ये आल्यावरती तुम्ही खरंच बाबासाहेबांच्या अस्थि अस्थिकलश बघू शकता. बाबासाहेबांचे बेड, जो ज्या बेडवरती बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं तो बेड इकडे आहे. बाबासाहेबांचा गोल्डन चष्मा इकडे आहे. त्याच्यानंतर बाबासाहेबांचे शूज असतील, बाबासाहेबांचे कपडे असतील, बाबासाहेबांची काठी, पुन्हा बाबासाहेबांना कोणी बाहेरगावी जाताना छत्री गिफ्ट ती छत्रीसुद्धा इकडे आहे. म्हणजे बारीक बारीक गोष्टी यांनी बाबासाहेबांच्या अजूनही गोष्टी जतन करून ठेवल्यात आणि खूप छान प्रकारे त्यांनी सांभाळल्यात. माईसाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश असतील आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे यांनी खूप छान सांभाळल्यात. म्हणजे तुम्ही इकडे बघू शकता की डॉक्टर babasaheb ambedkar यांना जी पत्र लिहिली होती किंवा babasaheb ambedkar यांनी कोणी दुसऱ्याला पत्र लिहिले असतील तर सगळे पत्र यांनी ठेवले. परत बाबासाहेबांचे सगळे फोटोग्राफ, सगळी माहिती, दाखले, शाळेतले दाखले, babasaheb जिकडे कामाला होते ते दाखले, बाबासाहेबचं निवडणूक चिन्ह, जेव्हा ते निवडणुकीला उभे होते तर इकडे सगळी अशी म्हणजे एक बाबासाहेबांची पूर्ण जीवनयात्रा यांनी इकडे उभी केली आहे. तर खूपच मस्त आहे. जर तुम्ही इकडे पुण्यात राहणार असाल तर नक्कीच तळेगाव दाभाडे आणि ह्या museumला नक्कीच भेट द्या. आणि तुम्हाला हा आपला video कसा वाटला हे नक्कीच मला कळवा. आणि आपला video तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम हे माझ्यावरती असं कायम टिकवून राहू दे, त्याने की मला एक नवीन प्रेरणा मिळते की अजून ठिकाणे आपण एक्सप्लोअर केले पाहिजेत, अजून नवीन नवीन ठिकाणी गेलं पाहिजे. तर तुमचंही प्रेम असं कायम टिकवून ठेवा. तोपर्यंत तर तुमची रजा घेतो आणि भेटतो नवीन नव्या video. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.
तर डबल काय खाल्लं नाही आम्ही, आता पहिले आम्ही काहीतरी खाणार आहोत.
काहीच खाल्लं नाही, पहिला खाऊन घ्यायचं, भूक लागली भूक.
तर जसं pune
आला आम्हाला जेवायला जेवायला जेवायला.
pune दर्शन आमचं चांगलं झालं. हेच ते बघा, मी तुम्हाला सगळा ॲड्रेस जसा मी तुम्ही बघत ॲड्रेस मी तुम्हाला नेहमी हा डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो, तर त्याची तुम्ही काळजीच करू नका. पण खूप चांगली जागा आहे, खूप एक स्फूर्ती येते, तर नक्कीच इकडे या
मनशांती भेटेल तुम्हाला अशी जागा आहे दोन्ही ठिकाणी. आणि
आणि मुळात मजाही करा.
हो, दुसरी गोष्ट म्हणजे <laughs>
हो, एक तर व्हिडिओमध्ये हा आला की एकदा खूप शुद्ध बोलतो, त्याच्यामुळे बोललो की मजा करा. आता त्याला माहिती आहे video आपला येणार हा कधी एडिटिंग बिडिटिंग होऊन. तर चला मग डायरेक्ट आता आपण खाताना video करूया.